आपल्या आजूबाजूला दिसणारं जग म्हणजे जणू काही प्रकाशाचा एक खेळच आहे. पण हा खेळ नक्की चालतो तरी कसा? चला, आज आपण प्रकाश, सावल्या आणि परावर्तन यांच्या मागचं विज्ञान सोप्या भाषेत समजून घेऊया. चला, थेट मुद्द्यावरच येऊया. सावली म्हणजे नक्की काय? हा एक साधा प्रश्न वाटतो, पण या एका प्रश्नातच आपलं आजचं सगळं रहस्य दडलंय. चला तर मग ते उलगडूया. तर हे रहस्य उलगडण्याचा पहिला सुगावा लागतो तो प्रकाशाचा एका अगदी मूलभूत सवयीमध्ये. आणि ती सवय म्हणजे त्याचा सरळ रेषेतील प्रवास.
इथे बघा, किती साधा पण एकदम जबरदस्त प्रयोग आहे हा. डावीकडच्या चित्रात सरळ पाईपमधनं मेणबत्तीची ज्योत अगदी स्पष्ट दिसते, बरोबर? पण उजवीकडे बघा, जसा पाईप वाकवला तशी ती दिसेनाशी झाली. यातील एक गोष्ट अगदी सूर्यप्रकाशासारखी स्वच्छ होते.
आणि तो नियम म्हणजे प्रकाश नेहमी सरळ रेषेतच प्रवास करतो. हा नियम खूप महत्वाचा आहे, कारण सावल्यांपासून ते अगदी कॅमेरेपर्यंत सगळं काही याच एका साध्या नियमावर अवलंबून आहे. ठीक आहे, म्हणजे प्रकाश सरळ रेषेत जातो हे तर कळलं. पण जेव्हा हा सरळ जाणारा प्रकाश एखाद्या वस्तूवर आदळतो तेव्हा नक्की काय होतं? तो त्यातून आरपार जातो, थोडासा धुसर होतो की पूर्णपणे अडवला जातो?
काही वस्तू तर प्रकाशासाठी जणू खुल्या दारासारख्याच असतात. उदाहरणार्थ, हे एक काचेचं तावदान बघा. प्रकाश यातून अगदी सहज आरपार जातो आणि म्हणूनच आपल्याला पलीकडचं सगळं काही स्पष्ट दिसतं.
आता जरा आपल्या आजूबाजूच्या वस्तूंचा विचार करूया. समजा एक पेन्सिल आहे, एक रबरी चेंडू आहे किंवा अगदी लिहिण्याचा कागद. ह्यांच्या आरपार स्पष्ट दिसू शकतं का?
आणि इथेच आपल्याला वस्तूंचे वेगवेगळे स्वभाव कळायला लागतात. पेन्सिल आणि चेंडू हे प्रकाशाला पूर्णपणे अडवतात, म्हणजे त्यांच्यातून काहीच दिसत नाही. पण कागदाचं काय? तो थोडासा प्रकाश जाऊ देतो, म्हणून आपल्याला त्यातून धुसर दिसतं. याच साध्या निरीक्षणावरून आपण वस्तूंना तीन मुख्य गटांमध्ये विभागू शकतो. पहिला प्रकार आहे पारदर्शक. म्हणजे अशा वस्तू ज्या प्रकाशासाठी जणू काही मोकळा रस्ताच आहेत. त्या प्रकाशाला अजिबात अडवत नाहीत आणि त्यामुळेच आपण त्यांच्या आरपार एकदम स्पष्ट बघू शकतो. दुसरा प्रकार आहे पारभासी. या वस्तू म्हणजे कसं, जसं काही आपण धुक्यातून पाहतोय. प्रकाश पलीकडे तर जातो, पण तो विखुरल्या जातो. त्यामुळे आपल्याला पलीकडची प्रतिमा स्पष्ट दिसत नाही, धूसर दिसते. आणि तिसरा प्रकार आहे अपारदर्शक. या वस्तू म्हणजे प्रकाशासाठी एक भक्कम भिंत. त्या प्रकाशाला अजिबात म्हणजे अजिबातच आरपार जाऊ देत नाहीत. आणि इथेच आपल्या पुढच्या विषयाचा म्हणजेच सावल्यांचा संबंध येतो.
तर मग ह्या अपारदर्शक वस्तू आणि सावल्या यांचा नेमका काय संबंध आहे? चला, सावल्यांचं हे स्वरूप जरा जवळून समजून घेऊया.
तर मग ही सावली म्हणजे नेमकं काय? यात काही रॉकेट सायन्स नाहीये खरं तर. जेव्हा एखादी अपारदर्शक वस्तू प्रकाशाचा सरळ मार्ग अडवते, तेव्हा तिच्या मागे जो अंधाराचा भाग तयार होतो ना,
तीच म्हणजे सावली. बघा किती सोपं आहे.
पण कधीकधी या सावल्या फक्त अंधार नसतात, त्या आकार घेतात, आपल्या कल्पनांना पंख देतात आणि आपल्याला छान छान गोष्टी सांगतात.
हे बघा, किती मजेशीर आहे हे, नाही का? इथे सुद्धा तोच साधा नियम लागू होतोय. आपले हात अपारदर्शक आहेत. त्यांनी प्रकाश अडवला आणि बघा जादू, भिंतीवर वेगवेगळे प्राणी तयार झाले. म्हणजे बघा, विज्ञानाचा एक साधा नियम वापरून आपण किती सुंदर कलाकृती तयार करू शकतो.
आता आपण प्रकाशाच्या याच सरळ रेषेतील प्रवासाचा आणि अपारदर्शक वस्तूंचा वापर करून एक भन्नाट उपकरण पाहणार आहोत. चला तर मग एका खोक्यात प्रकाश पकडूया.
हे उपकरण आहे सूची छिद्र कॅमेरा, किंवा आपण त्याला पिनहोल कॅमेरा म्हणतो. हा जगातला कदाचित सगळ्यात सोपा कॅमेरा आहे आणि तो पूर्णपणे प्रकाशाच्या सरळ प्रवासाच्या नियमावरच चालतो. बघा हे कसं काम करतं. वस्तूवरून आलेला प्रकाश सरळ रेषेत येतो, एका अपारदर्शक खोक्याच्या अगदी लहानशा छिद्रातून आत शिरतो आणि समोरच्या पडद्यावर एक प्रतिमा तयार करतो.
तर इथे बघा, वस्तूच्या वरच्या भागातून आलेले किरण सरळ त्या लहानशा छिद्राकडे निघाले आहेत.
आणि आता येतो तो महत्वाचा क्षण, जिथे सगळी जादू घडते. त्या लहानशा छिद्रातून जाताना वरून आलेले किरण खालच्या दिशेने जातात आणि खालून आलेले किरण वरच्या दिशेने, म्हणजे ते एकमेकांना छेदतात. आणि याचा परिणाम काय होतो तो खरंच अविश्वसनीय आहे. जे किरण वस्तूच्या डोक्यावरून आले होते ते आता प्रतिमेच्या पायाशी पोचतात आणि जे पायाकडून आले होते ते डोक्याशी. याचाच अर्थ, आणि हीच ती जादू. आपल्याला दिसणारी प्रतिमा चक्क उलटी आहे. आता सांगा, प्रकाश खरंच सरळ रेषेत प्रवास करतो याचा यापेक्षा मोठा पुरावा तो कोणता असू शकतो, नाही का? पण थांबा, प्रकाश नेहमीच आरपार जातो किंवा अडवला जातो का? नाही, कधीकधी तो परतही फिरतो. चला पाहूया, जेव्हा प्रकाश अशी उसळी घेतो तेव्हा काय होतं.
याच क्रियेला म्हणतात परावर्तन. इथे प्रकाश अडवलाही जात नाही किंवा तो आरपारही जात नाही. तो एखादा चेंडूसारखा गुळगुळीत पृष्ठभागावर अडून परत उसळी घेतो आणि याच उसळीमुळे आपल्याला आरशात स्वतःची प्रतिमा दिसते.
तर आजच्या या विश्लेषणाचा शेवट एका अशा प्रश्नाने करूया जो नक्कीच विचार करायला लावेल. जर पिनहोल कॅमेरा आपल्याला खरं पण उलटं जग दाखवतो, तर मग रोज सकाळी आपण ज्याच्यासमोर उभे राहतो तो आरसा, तो आपल्याला खरंच काय दाखवतो?